नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 3 जानेवारी 2026 वार शनिवार हा विशेष दिवस आपल्या जीवनात सामील झालेला आहे. यावेळी पौष पौर्णिमा साजरी केली जात आहे. पौष महिन्यातील पौर्णिमेला शाकंभरी पौर्णिमा असं देखील म्हटलं जातं, कारण याच दिवशी शाकंभरी नवरात्रीची समाप्ती होते. पौष पौर्णिमेचा धार्मिक महत्त्व खूप मोठं आहे. या दिवशी विशेष पूजा केली जाते, जसं की भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा या दिवशी केली जाते. पौष पौर्णिमेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती स्नान करून दान करणं हे खूप शुभ मानलं जातं. या व्रतामुळे आपल्याला जीवनातील सर्व दुःखांपासून मुक्ती मिळते. पौष पौर्णिमेला केलेल्या प्रभावी उपायांमुळे लक्ष्मी नारायणाची कृपा प्राप्त होते. याचा प्रारंभ 2 जानेवारी 2026 वार शुक्रवारी सायंकाळी 6:54 होईल आणि पौर्णिमेची समाप्ती उद्या 3 जानेवारी 2026 दुपारी 3:35 होईल. त्यामुळे पौष पौर्णिमा 3 जानेवारी शनिवारी साजरी केली जाणार आहे. या दिवशी चंद्र आपल्या 16 कलांनी परिपूर्ण असतो. त्यावेळी चंद्रदेवाची, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने घरात धनसमृद्धी आणि ऐश्वर्याचा वास होतो. याच दिवशी शाकंभरी देवीची पूजा देखील केली जाते. जर आपण घरच्या अंगणात किंवा बागेत पालेभाज्या लावलेल्या असतील तर त्यांचा वापर भोजनात केला तर शाकंभरी देवी ही प्रसन्न होते आणि आपल्या जीवनात आरोग्य व समृद्धी टिकवून ठेवते. धार्मिक दृष्टीने पौष पौर्णिमा अत्यंत महत्त्वाची तिथी आहे, म्हणूनच या दिवशी स्नान आणि दान यांना विशेष महत्त्व दिलं जातं. आपल्याला सर्वांनाच पवित्र तीर्थक्षेत्रामध्ये जाऊन स्नान करणं शक्य नसतं, मात्र आपण घरच्या घरीही पवित्रता साधू शकतो. यासाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यात एक विशिष्ट वस्तू टाकायची आहे. त्यामुळे कोणताही शत्रू आपल्यावर कोणताही प्रकारचा प्रभाव टाकू शकत नाही. त्यामुळे घरात शांती राहते आणि कुटुंबावर कोणतीही आपत्ती येत नाही. तसेच आपल्या इच्छा देखील पूर्ण होतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या पौष पौर्णिमेसंबंधी काही प्रभावी उपाय सांगणार आहे, ज्यामुळे तुम्ही योग्य प्रकारे पूजा आणि व्रत हे करू शकता. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक खास उपाय सांगणार आहे, ज्याला तुम्ही उद्या म्हणजेच पौष पौर्णिमेला करायचा आहे.
पौष पौर्णिमा ही एक अत्यंत महत्त्वाची तिथी आहे, कारण ही वर्षातली पहिलीच पौर्णिमा आहे. तसेच याच दिवशी शाकंभरी नवरात्रीची समाप्ती देखील होत असते. त्यामुळे धार्मिक दृष्टिकोनातून पौष पौर्णिमा खूप महत्त्वाची मानली जाते. यंदा ही पौर्णिमा शनिवारच्या दिवशी आलेली आहे आणि शनिवार हा नकारात्मकता आणि अडचणी दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानला जातो. त्यामुळे या पौष पौर्णिमेचं महत्त्व अधिकच वाढलेलं आहे. उद्याच्या या पौष पौर्णिमेला तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती स्नान करा तर अधिक शुभफळ यामुळे तुम्हाला प्राप्त होईल. ब्रह्ममुहूर्तावरती केलेल्या प्रत्येक कृतीला यश मिळतं, कारण त्यावेळी देवता आणि देवी हे स्नान करत असतात आणि यावेळी सकारात्मक ऊर्जा खूप जास्त सर्वत्र सक्रिय असते. जर तुम्ही यावेळी स्नान करू शकता तर अधिक चांगलं, आणि जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावरती स्नान करणं शक्य नसेल तर तुम्ही स्नान करताना काही खास वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. हा उपाय अगदी सोपा आहे, मात्र त्याचा प्रभाव खूप मोठा आहे. तुम्हाला घरातील प्रत्येक सदस्यासाठी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत या 2 वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. जेव्हा तुम्ही याच दिवशी या वस्तू वापरून स्नान कराल तेव्हा तुमच्या जीवनात एक नवा सकारात्मक बदल दिसून येईल आणि या उपायामुळे तुमचं जीवन अधिक समृद्ध होईल. तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. कित्येक वेळेला आपण भरपूर कष्ट मेहनत करतो, पण त्याचं फळ आपल्याला मिळत नाही किंवा जे पैसे मिळतात ते कुठे ना कुठेतरी निघून जातात. या उपायामुळे तुमच्या मेहनतीला यश मिळेल आणि तुमचे कष्ट कधीही व्यर्थ जात नाहीत. इतकेच नाही, त्यामुळे तुमच्या घरातील शत्रू किंवा एखाद्या नकारात्मक व्यक्तीचा त्रासही नष्ट होईल. अनेक वेळेला घरात काही लोक असतात जे समोर गोड बोलतात, पण त्यांच्या मनात तुमच्याबद्दल वाईट भावना असते. तर या लोकांच्या नकारात्मकतेमुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि हे आपल्या प्रगतीला अडथळा बनू शकतं. या उपायाने या नकारात्मक ऊर्जेला दूर केलं जातं, तसंच तुमचं घर शुद्ध आणि पवित्र होतं. धार्मिक शास्त्रानुसार अमावस्या आणि पौर्णिमा या 2 तिथींना स्नान करण्याला अत्याधिक महत्त्व दिलं जातं, कारण या दिवशी आपल्याला देवी देवतेची कृपा आशीर्वाद मिळतात. आणि जर तुमच्या जवळ पवित्र तीर्थक्षेत्र असेल तर तिथे जाऊन तुम्ही स्नान करा, कारण तिथं मिळणारं फळ हे अधिक लाभकारी असतं. मात्र जर तुम्हाला तीर्थक्षेत्रामध्ये जाणं शक्य नसेल तर तुम्ही घरीच सांगितलेल्या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करायचं आहे. या दिवशी स्नानामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतील, तुमचं शरीर आणि मन शुद्ध होईल आणि तुम्हाला धनसमृद्धी आणि सुख मिळेल. त्यामुळे हा उपाय तुम्ही नक्की करा. तर उद्या तुम्हाला सर्वप्रथम हा उपाय करण्यासाठी सांगितल्याप्रमाणे सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळीचं पाणी काढायचं आहे. या पाण्यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम थोडेसे खडे मीठ टाकायचं आहे. शनिवार आहे आणि शनिवार हा नकारात्मकता, वाईट शक्ती, बाधा दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानला जातो आणि मीठ हे देखील नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानले जाते. मिठाला लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि पौर्णिमा ही तिथी देखील लक्ष्मीला समर्पित आहे, म्हणून तुम्हाला थोडंसं खडे मीठ टाकायचं आहे. त्यामुळे तुमच्यामध्ये असणारी नकारात्मकता किंवा काही दोष तुम्हाला जर लागलेले असतील तर ते दूर होतात आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा तुम्हाला प्राप्त होतो. त्यानंतर तुम्हाला थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. दूध हे शुद्धता, समर्पणाचं प्रतीक आहे. दूध हे अमृततुल्य मानलं जातं आणि म्हणून पहा पौर्णिमेच्या दिवशी चंद्राला दुधाचं अर्घ्य दिलं जातं.
दूध अर्पण केलं जातं आणि हेच दूध जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकलं तर मानसिक शारीरिक आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरतं. चंद्रदेवाचा आशीर्वाद हा देखील आपल्याला प्राप्त होतो, कुंडलीतला चंद्रदोष हा देखील दूर होतो आणि म्हणून तुम्हाला एक चमचाभर गाईचं कच्चं दूध हे आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे गंगाजल. या दिवशी आपण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करू शकत नाही, पण घरच्या घरी गंगाजल असेल तर ते तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. अगदी तुम्ही 1 ते 2 थेंब टाकलं तरी सुद्धा चालेल. मग हे गंगेचं पाणी तुमच्याकडे असेल किंवा गंगाजलची बॉटल तुमच्याकडे असेल तर ते तुम्ही टाकलं तरीही चालेल. आणि गंगाजल नसेल तर तुमच्या घराजवळ जिथे कुठे पूजा साहित्य मिळतं तिथे गंगाजलची बॉटल सुद्धा अगदी 15 रुपयांपासून मिळते, तर ती बॉटल तुम्हाला आणायची आहे आणि त्यातला 2 ते 3 थेंब तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. आणि सोबतच तुम्हाला एक कापूरवडी घ्यायची आहे, त्याला बारीक करायचं आहे, म्हणजे बारीक तुम्हाला त्याचा चुरा तयार करायचा आहे आणि तो सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. कापूर जो असतो तर तो आपला मन आत्मा शुद्ध करत असतो, पवित्र करत असतो. कारण कापूर हा घरामध्ये जाळल्यानंतर ज्या प्रकारे त्याचा अंश देखील शिल्लक राहत नाही, तसेच आपल्यामध्ये सुद्धा नकारात्मकता किंवा बाधा जी आहे तर ती शिल्लक राहत नाही. म्हणून थोडासा कापूर जो आहे तर तो तुम्हाला बारीक करून याच्यामध्ये पाण्यामध्ये टाकायचा आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. स्नान करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा हर हर गंगे या मंत्राचा जप करायचा आहे. आता स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम सूर्याला जल अर्पण करायचं आहे. पौष महिना चालू आहे आणि ही पौष पौर्णिमा आहे आणि पौष महिन्यामध्ये बघा सूर्याची पूजा करण्याला खूप जास्त महत्त्व दिलं जातं. पौष महिन्यात आपण रविवारी सूर्यदेवताचं व्रत करत असतो आणि म्हणून तुम्हाला उद्या स्नान करून झाल्यानंतर सर्वप्रथम सूर्याला जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुमच्या देवघरातल्या देवांची पूजा अर्चा करून घ्या आणि त्यानंतर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं काम करायचं आहे. तर बघा पौर्णिमा जी आहे तर ती शनिवारी आलेली आहे आणि शनिवार हा मारुतीला आणि शनिदेवांना समर्पित असणारा दिवस आहे आणि म्हणून तुम्हाला एक लोटा जल घ्यायचा आहे, त्यामध्ये थोडेसे काळे उडीद टाकायचे आहे, थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत आणि या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला मारुतीच्या मंदिरात जायचं आहे आणि जाताना थोडासा गुळ सुद्धा सोबत घेऊन जायचा आहे, थोडीशी चणा डाळ घेऊन जायची आहे आणि या सर्व वस्तू तुम्हाला मारुतीला जाऊन अर्पण करायच्या आहेत किंवा शनीचं मंदिर असेल तर तिथे जाऊन अर्पण करायचे आहेत. हे जल अर्पण करायचं आहे आणि दोन्ही हात जोडून तुम्हाला मनोभावे मारुतीला प्रार्थना करायची आहे. वर्षभरात कोणतेही संकट अडचण येऊ देऊ नका, जीवनातील सर्व समस्या या दूर होऊ द्यात आणि तुमचा आशीर्वाद असाच राहू द्या अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आता तुमच्यापैकी बरेच जण म्हणजे जवळपास 80% लोक हे शनी मारुतीच्या मंदिरात जातातच, पण ते जात असतील तर त्यांनी जाताना या वस्तू घेऊन जा आणि जे जात नसतील तर त्यांनी आवर्जून उद्या जायचं आहे. तर पहा तुम्ही मंदिरामध्ये जाऊन हा उपाय नक्की करा, तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला अनेक सकारात्मक बदल जे आहेत तर ते होताना जाणवतील. कारण हनुमान हे संकट विघ्न दूर करणारे देवता मानले जातात आणि त्यांना संकटमोचक असं म्हटलं जातं.
म्हणून तुम्हाला हा उपाय देखील उद्या करायचा आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्याबरोबर शेअर करायची होती. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.